एक मुख्याध्यापक असणारी व्यक्ती आपल्या मुलीला कमी गुण मिळाले म्हणून त्या मुलीला जिवंत मारून टाकलं, ही किती चुकीची गोष्ट आहे. जी व्यक्ती मुख्याध्यापक आहे म्हणजे भूमिकाही चुकली आणि बापही आहे, नातंही चुकलं. भूमिका आणि नातं दोन्ही गोष्टीमध्ये अपयश पत्करलं. जर मुलीला कमी गुण मिळाले होते तरीसुद्धा बापाने शांत बसायचं होतं. मुलगी उलटं बोलली होती की बाबा तुम्ही तरी कोणते कलेक्टर झालात, शिक्षकच आहात ना. किशोरवयीन मुलं उलटी बोलतात, पण त्यांना आपण शिक्षण द्यायचं असतं, समज द्यायची असती आणि संयम राखायचा असतो. जर बाप आपल्या लेकराला एवढं हाणतोय, म्हणजे आपला नवरा आपल्या लेकराला एवढं हाणतोय, तर आईने सुद्धा मधी पडायचं होतं. ती आई कायद्याने जरी नसली चुकली तरीसुद्धा कर्तव्याने चुकलेली आहे. जर ती आई मध्ये पडली असती, कारण आई ही 100 शिक्षकाच्या बरोबरीची असते, आईसारखं ताकदवान कुणीच नसतं. ती आई त्या मुलीचा जीव वाचवू शकली असती जर मधी पडली असती तर. म्हणून दोघांची.